एन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसची कोंडी होण्याची शक्यता, सुशीलकुमार
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचे फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स नावाचे आत्मचरित्र नुकतेच प्रकाशित झाले आहे. या आत्मचरित्रात शिंदे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे कौतुक केले आहे. त्यामुळे आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसची कोंडी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिंदे काही काळासाठी देशाचे गृहमंत्री देखील राहिले आहेत. तसेच त्यांनी राज्यपाल म्हणून देखील जबाबदारी पार पाडली आहे. त्यांनी आपल्या आत्मचरित्रात अस्पृश्यता आणि जातीवाद संपवण्यासाठी सावरकरांनी प्रयत्न केले आणि सावरकर हे विज्ञानवादी होते असे म्हटले आहे. तसेच सावरकरांचे संकुचित विचार हे आव्हानच आहे आणि आता काँग्रेसच्या विचारसरणीत सुधारणा घडवून आणण्याची गरज आहे, असेही त्यांनी आपल्या आत्मचरित्रात म्हटले आहे. तर दुसरीकडे या प्रकरणावर भाजप पुन्हा एकदा काँग्रेस आणि लोकसभा विरोधी पक्षनेते यांच्यावर निशाणा साधणार आहे. शिंदे यांनी आपल्या आत्मचरित्रात म्हटले आहे की, माझ्या मनात सावरकरांविषयी उच्च कोटीचा आदर आहे. त्यामुळे मी 1983ला नागपुरात स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याच्या कार्यक्रमाला हजर राहिलो होतो आणि सावरकरांना पाठिंबा दिलेल्या मुद्द्यावर मी ठाम राहिलो होतो. सावरकरांनी आपल्या काळात अस्पृश्यता आणि जातीवाद संपवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. मी देखील मागासवर्गीयातील असल्याने सावरकरांच्या प्रयत्नांचे मला विशेष महत्त्व वाटते, असे शिंदेंनी आपल्या आत्मचरित्रात म्हटले आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये काँग्रेसची कोंडी होण्याची शक्यता आहे, असे ते म्हटले आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.